Satara शहरातील जिल्हा रुग्णालय परिसरात चोरीचे साहित्य विक्रीसाठी आलेल्या सराईत आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपीने सातारा शहरातील विलासपूर व शाहूपुरी येथील घरफोडी तसेच कृष्णानगर व एम I D C परिसरातून मोटरसायकल चोरीच्या दोन गुन्ह्यांची कबुली दिली. पोलिसांनी आरोपीकडून दोन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपी महेश शिवाजी बाबर, वय अठ्ठेचाळीस, राहणार किकली, तालुका वाई, सातारा याला अटक करण्यात आली आहे. सातारा शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डीबी पथकाला आरोपीच्या चोरीसाठी येण्याची माहिती मिळाल्यानंतर पेट्रोलिंग करत असताना त्याला पकडले. त्याच्याकडून चोरीबाबत सविस्तर माहिती मिळवली आहे.
आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.